शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर गुरुजींच्या सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयाच्या प्रांगणात गुरुजींच्या स्वप्नपूर्तीसाठी आणि बहुजनांच्या न्याय हक्कासाठी परखड आणि निर्भीड व्यक्त करणारे अधिस्वीकृतीधारक संपादक सुभाष घोडके यांच्या लेखणीतून परिपूर्ण साकारलेले साक्षी पावनज्योतच्या मोहेकर गुरुजी जयंती विशेषांकाचे विशेषांकाचे प्रकाशन ज्ञानप्रसारक मंडळाचे कर्तव्यदक्ष सचिव डॉक्टर अशोक मोहेकर, हरिभक्त परायण महादेव महाराज अडसूळ, संचालक अंकुश पाटील, डॉक्टर डी एस जाधव, प्राचार्य डॉक्टर सुनील पवार, उपप्राचार्य हेमंत भगवान, संपादक सुभाष घोडके, उपसंपादक माधवसिंग राजपूत, उपसंपादक अरविंद शिंदे, कार्यकारी संपादक अविनाश घोडके यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांच्या हस्ते प्रकाशन संपन्न झाले. प्रकाशनाच्या सुरुवातीला गुरुजींच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यंदा मात्र साप्ताहिक साक्षी पावनज्योत परिवारासह मोहेकर कुटुंबियाच्या आनंदावर दुःखाचे सावट गोंगावत आहे. कारण ज्या माऊलीने पावलोपावली गुरुजींना आयुष्यभर खंबीर साथ दिली, त्या गुरुजींच्या अर्धांगिनी सुमन आईचे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. तीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी गुरुजींच्या निधनानंतर संस्थेची धुरा चिरंजीव डॉक्टर अशोकरावांच्या खांद्यावर आली आणि मग मात्र अशा कठीण प्रसंगी स्वतः सावरस तेहतीस वर्ष मौलिक मार्गदर्शन आणि खंबीर साथ असणारा आधारवड आईसाहेबांच्या निधनामुळे नाहीसा झाला. साक्षी पावनज्योत मधून गुरुजींच्या जन्माचे स्वागत करून त्यांना विनम्र अभिवादन आणि गुरुजींचे कार्य, त्यांची शैक्षणिक तळमळ, त्याग आणि शैक्षणिक प्रचार आणि प्रसार तरुण पिढीला माहीत करून देणे गरजेचे आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या उक्तीप्रमाणे सामाजिक बांधिलकी जोपासत असताना प्रत्येकाच्या जीवनात काटेरी प्रवास असतोच, परंतु ज्या व्यक्तीने आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत शैक्षणिक सामाजिक हित जोपासले त्या व्यक्तीचे कार्य कर्तृत्व चिरंतर राहते. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर गुरुजी होत. पुरोगामी महाराष्ट्रात संतांच्या बुद्ध, शिव, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांची कास धरत ग्रामीण भागात दळणवळणाची कसलीही साधने नसताना देखील शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करून ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, मजूर, दीनदलितांच्या बहुजनांच्या मुलामुलींसाठी शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणारे मोहेकर गुरुजी. शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर गुरुजींचा जन्म दिनांक सत्तावीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी त्रिवेणीबाई भाऊराव मडके यांच्या पोटी आजोळी बीड जिल्ह्यातल्या दहिटणे या गावी झाला.
उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील मोहा या गावचे शेतकरी मडके दाम्पत्याच्या पोटी ज्ञानाचा दिवा जन्मला. ज्ञानदेव या नावाला साजेसं असंच ज्ञानदेव मोहेकर गुरुजींनी कार्य केलं हे आपणा सर्वांना माहीत आहे. परंतु नवीन पिढीला ज्ञानदेव मोहेकर गुरुजींनी केलेले कार्य माहीत व्हावे व त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून साक्षी पावनज्योतचा गुरुजींच्या प्रत्येक वर्षी जयंती व पुण्यस्मरण विशेषांक प्रकाशित करण्यात येतो. कारण गुरुजींनी दिलेले शैक्षणिक योगदान पिढ्याना पिढ्यानं संपणारे आणि चिरंतर आहे. गुरुजींनी शैक्षणिक कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एकोणीसशे एकाहत्तरला पावनज्योत नावाचे वर्तमानपत्र सुरू केले होते. गुरुजी हैदराबादला जेव्हा शिक्षण घेत होते तेव्हाही विद्यार्थी दशेत असताना सुद्धा हॉस्टेलमध्ये राहून हस्तलिखित बोंबाबोंब नावाचे साप्ताहिक काढले होते. कामांच्या व्यापामध्ये पावनज्योतचे सातत्य टिकवता आले नाही, पण त्याची वर्तमानपत्राची खंत भरून करण्यास काढण्यासाठी अर्थात गुरुजींच्या स्वप्नपूर्तीसाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळाला डॉक्टर अशोक दादा मोहेकर यांच्या मार्गदर्शनाखाली साक्षी पावनज्योत धूमधडाक्यात व नव्या जोमाने पुन्हा सुरू करण्यात आले आहे. अशा या त्यागी तपस्वी असणाऱ्या शिक्षण महर्षीचे पत्रकारितेचे अर्धवट राहिलेले कार्य साक्षी पावनज्योत या साप्ताहिकामुळे पूर्णत्वास जात आहे. साक्षी पावनज्योत नियमित व अखंडपणे तेवत ठेवण्यासाठी वार्षिक वर्गणी तीनशे रुपये, आजीवन वर्गणी पाच हजार रुपये व जाहिरातींच्या माध्यमातून आर्थिक मदतीची अपेक्षा व्यक्त होत आहे. गुरुजींच्या जन्मोत्सवानिमित्त महाविद्यालयामध्ये ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. याचा सर्व विद्यार्थ्यांनी व कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला.